नमस्कार. हो का इथं बघा, तुम्ही बघू शकता ही पांढरा मावा आलेला आहे. आणि सध्या कसं झालंय, फवारायचं आहे बघा ही. तर ती फवारायचं असल्यामुळं काय झालंय, हो का इथं समोर जे आहेत ना ती मालक आणि एक माणूस आहे, ती जरा पाचूट काढते बघा, तुम्हाला दिसतंय या व्हिडिओमध्ये. ह्याचं पाचूट काढायचं आणि किंवा खालचं चगाळ काढायचं कारण काय, जे फवारणार माणूस आहे त्याला पुढं जायला येत नाही गवतामुळं. तर बघा हे असं पाचूट टाकते ती आणि या पाचोट्याचा परत खात होतंय खात. तर बघा तुम्हाला दिसतंय बघा व्हिडिओमध्ये की पांढरा मावा आलेला आहे बघा ह्याला. तर ह्याच्यावर आम्ही ती रोगर आणि हमला याची फवारणी चालू आहे बघा. तर कमीत कमी आत्तापर्यंत दोन ड्रम लागले. तर तर प्रमाण जास्त असेल तर इथं लांबी जरा जास्त असल्यामुळे एका सरीला एक पंप लागतंय बघा. या अशा प्रकारे आहे. हे बघू शकता जे या रानात असला मावा पडला असेल पांढरा, हे बघा हे तुम्ही बघू शकता. हे असला जर पडला असेल तर हमला आणि रोगर फवारणं गरजेचं आहे. की काय करतं, अन्नद्रव्य अन्नद्रव्याची कमतरता होती आणि कांडी लहान राहते, उंची वाढत नाही बघा. आणि काय होतं, थोडी पानं वाळते तेव्हा असं बघा पिवळा डबी पडते त्यामुळं. आणि कडेच्या शिरा ज्या आहेत ना ती काळ्या पडतात. तर यांची चार साडेचार फुटी सरी आहे, साडेचार फुटी आहे बघा. आणि शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे ही. आणि तुम्ही बघू शकता ही जवळजवळ सहा महिन्याचा ऊस आहे. ऊस तुटून गेला खोडवा आहे बघा ही सध्या. या अशा प्रकारे आहे, तुम्ही बघू शकता. आणि मालक जरा तिथे व्यापात आहेत, जरा मुलाखत द्यायच्या मूडमध्ये नाहीत, भलतेच कामात आहेत. नमस्कार.